dhananjay munde यांच्या राजीनाम्यात कुठेतरी शरद पवारांचा हात आहे अशा चर्चा आपण कित्येक दिवसांपासून ऐकतोय. पण आता ajit pawar आणि sharad pawar एकत्र येणार या चर्चांनी राज्यभरात धुमाकूळ घातलाय. आता ते एकत्र काय येणार याबद्दल काय शक्यता असू शकते, याचं कारण काय असू शकतात याबद्दलचा व्हिडिओ आपण या आधीही केलाय. पण आता विशेष म्हणजे स्वतः अजितदादांकडूनच या चर्चांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाल्याचं पाहायला मिळतंय. ते कशावरून? शरद पवारांनी खरंच धनंजय मुंडेंना अजित पवारांपासून लांब केलंय का? आणि जर अजितदादांनी धनंजय मुंडेंना डावललं तर त्यांचं राजकीय भविष्य काय असेल, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. उपमुख्यमंत्री ajit pawar हे काल बीडच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यावर असताना त्यांच्या अनेक हालचालींमुळे राज्याच्या राजकारणात वेगवेगळ्या चर्चा होऊ लागल्यात. शिवाय ajit pawar यांचं बोलणं देखील बदललंय. या घडामोडी आपण बघूच, पण याआधी sharad pawar आणि dhananjay munde यांच्याबद्दल बोलूया. dhananjay munde लायकी नसलेला माणूस आहे हे शरद पवारांचं एका मुलाखतीतलं विधान. हे विधान आहे निवडणुकांच्या आधीच, पण हे चर्चेत आलं ते या दोन ते अडीच महिन्यांमध्येच. खरं तर sharad pawar म्हणजे शांत राहून गेम करणारे व्यक्ती आहेत असं बोललं जातं. त्यात त्यांच्या डोक्यात नेमकं काय सुरू आहे आणि ते कधी कोणाचा काटा काढतील याचा अंदाज कोणालाही नाहीये. आणि आजपर्यंतचा इतिहास आहे, जो जो शरद पवारांना नडला त्याचा बरोबर गेम साहेब करतात असं बोललं जातं. शिवाय ते राजकारणातूनच संपतात ही वस्तुस्थिती आहे. अजितदादांसोबत dhananjay munde जेव्हा महायुतीत सामील झाले होते तेव्हा धनंजय मुंडेंनी शरद पवारांवर निशाणा साधत अनेक वक्तव्य केली होती आणि त्यानंतर शरद पवारांना याबद्दल विचारलं असता त्यांनी dhananjay munde लायकी नसलेला माणूस आहे, त्यांच्याबद्दल मी आज शेवटचं बोलेन, यानंतर कधीही मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही असं sharad pawar म्हटले होते. आणि असं झालं देखील. sharad pawar धनंजय मुंडेंबद्दल कधीही काहीही बोलले नाहीयेत, पण बदला घेण्यासाठी sharad pawar योग्य वेळेच्या प्रतीक्षेत होतेच आणि तीच संधी त्यांच्यासाठी चालून आली. मग काय, पवारांनी टप्प्याटप्प्याने एक एक डाव टाकत धनंजय मुंडेंचा कार्यक्रम केला अशा चर्चा झाल्या. sharad pawar आणि dhananjay munde यांच्या टोकाचे संघर्ष पाहायला मिळाले. आता आपल्या मुद्द्याकडे येऊयात. इतिहास पाहिला तर आतापर्यंत अनेक बंड झाली, पक्ष फुटले, बऱ्याच नेते मंडळींनी मूळ पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश केला, तर दुसरीकडे हेच पक्ष, हीच नेते मंडळी पुढे पुन्हा जुना वाद किंवा जुने राजकीय घडामोडी विसरून एकत्र आल्याचंही पाहायला मिळालं. असंच काहीसं आत्ता पण दिसतंय. sharad pawar आणि ajit pawar एकत्र येणार, दोन्ही राष्ट्रवादी एक होणार अशा बातम्या काही दिवसांपासून माध्यमांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात अशा बातम्या दाखवण्यामागं कारणं पण तशीच आहेत. राज्यसभा सदस्यत्व रद्द करण्याची याचिका असेल, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये जयंत पाटील आणि अजितदादांची झालेली भेट असेल किंवा मग वारंवार एकमेकांवर टीका करणारे पक्ष आता मात्र एकमेकांवर टीका करण्याचं टाळतायत असं दिसतंय. असो, या सर्व मुद्द्यांवर आता ajit pawar यांनी पण कबुली दिल्याचं पाहायला मिळतंय. ajit pawar काल बीडच्या दौऱ्यावर होते आणि महत्वाचं म्हणजे यावेळी dhananjay munde गैरहजर राहिलेत. यावर मुंडेंनी ट्विट केलंय की मला यायचं होतं पण मी वैद्यकीय कारणाने मुंबईला आलोय. हे जेवढं साधं सरळ दिसतंय तेवढं साधं नक्कीच नाहीये.
मुळात राजकारणात जे दिसतंय ते शंभर टक्के तसंच असेल असं नसतंच, त्यामागं नक्कीच काहीतरी वेगळीच स्टोरी असते. बरं, dhananjay munde यावेळी नव्हते, पण अजितदादांनी देखील असं काही वक्तव्य केलंय ज्यावरून अजित पवार धनंजय मुंडेंपासून दुरावले आहेत आणि शरद पवारांच्या जवळ झालेत असं बोललं जातंय. सर्वात आधी तर अजित पवार नेमकं काय म्हटलेत ते पाहूया. जातींमधील दुरावा संपवून बीडला पुन्हा विकासाच्या वाटेवर नेण्याचं काम करावं लागेल. कोणत्याही कार्यकर्त्याला पक्षात घेताना त्याचा रेकॉर्ड तपासा. आपण लोकांना कसं वागायचं सांगतो तेव्हा आपल्या अवतीभोवती चुकीच्या प्रवृत्तीची असता कामा नये. एखादी गोष्ट लाईटली घेतली तर त्याची जबर किंमत पक्षाला आणि नेतृत्वाला मोजावी लागते असं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. आणि याच बोलण्यावरून अजितदादांचा थेट निशाणा धनंजय मुंडेंवरच आहे असं बोललं जातंय. अजित पवारांनी जोरदार टोलेबाजी या दौऱ्यात केली. एवढंच नाही तर कार्यकर्त्यांना आपल्या स्वागतासाठी हार तुरे स्मृतिचिन्ह न आणण्याचं आवाहन करत अजित पवार म्हणाले, कर्म धर्म सहयोगाने, आई बाबांच्या कृपेने आणि चुलत्याच्या कृपेने आमचं बरंच चांगलं चाललंय. आणि त्यांच्या याच वक्तव्याने अजित पवार यांची शरद पवारांसोबत जवळीक वाढते आणि ते लवकरच एकत्र दिसतील असं बोललं जातंय. म्हणजे एकूणच धनंजय मुंडेंची अनुपस्थिती, अजित पवारांची टोलेबाजी आणि चुलत्याची कृपा या विधानांनी हेच सरळ सरळ दिसतंय की धनंजय मुंडेंना अजित पवारांपासून शरद पवारांनीच दूर केलंय अशा चर्चा देखील आता सुरू झाल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? जर खरंच अजित पवारांनी धनंजय मुंडेंना डावललं तर त्यांचं पुढचं राजकीय भविष्य काय असेल? यावर तुमचं मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.